एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, हे आहे Lokjagar India आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. भूतांच्या भेटीगाठी या उपक्रमाच्या अंतर्गत आज आपण चकवा या नावाच्या एका भूताचा परिचय करून घेत आहोत. चकवा म्हणजे चकावणे, याला रानभूल असंही म्हणतात, कारण रानात भुलतो म्हणून रानभूल, आणि कोकणावर त्याला मनघाल्या म्हणतात. आता हा जो चकवा आहे हा वाट चुकवणारी एखादी अलौकिक शक्ती म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. आता रानभूल ही संकल्पना त्यातूनच निर्माण झाली आणि त्याला एक प्रकारचं भूत म्हणूनही संबोधलं जातं. तर हे भूत जे आहे ते महिलांच्या पोटी जन्म घेऊन घाटावर राहणारं भूत म्हणून ओळखलं जातं. जंगलात भटकताना किंवा निर्मनुष्य ठिकाणी दिशाभूल झाली तर ती चकव्याने केली अशी एक समजूत आहे. या प्रकाराला चकवा लागला असेही म्हणतात. असं झालं तर माणूस एकाच ठिकाणी फिरत राहतो, त्याच त्या ठिकाणी फिरत राहतो, त्याला पुढची वाट काही दिसत नाही. रानभुली किंवा भूताचा प्रभाव म्हणून तो मानला जातो. एकट्या प्रवाशाला असा अनुभव येतो, म्हणजे एकटा असला तर अनुभव येतो असं म्हणतात. अर्थातच हा एक प्रकारचा भ्रम आहे, वास्तव नाही, म्हणजे आपल्या मनाची एक स्थिती आहे. अशा प्रकारचं कोणतंही भूत अस्तित्वात नसतं. मुळात भूत ही संकल्पनाच मानसिक आहे आणि भूत लागलं असं जेव्हा आपल्याला काही लोक म्हणतात तेव्हा एखाद्या व्यक्तीला मानसिक आजार झाला आहे असा त्याचा अर्थ होतो. एकाकी व्यक्तीची दिशाभूल झाली व ती एकाच ठिकाणी किंवा चुकीच्या मार्गावर भरकटत राहिली तर ती एखाद्या अदृश्य शक्तीच्या तावडीत सापडली असं मानलं जातं. रात्रभर भटकल्यानंतर पहाटे चकव्याचा प्रभाव कमी होतो आणि व्यक्तीच्या सुटकेचा मार्ग प्रशस्त होतो असं सुद्धा म्हणतात. परंतु बरेचदा त्याच्या प्रभावाखाली आलेल्या व्यक्तीला यातून बाहेर निघणं कठीण होऊन जातं असंही म्हणतात. या समजुतीवर आधारित चकवा या शीर्षकाचा एक मराठी सिनेमा, रहस्यपट त्याला म्हणतात, तो 2004 साली प्रदर्शित झाला होता. जतीन सतीश वागळे यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं होतं. त्यात अतुल कुलकर्णी, दीपा परब, सुहास पळशीकर आणि मुक्ता बर्वे हे प्रमुख कलाकार होते. हा चित्रपट एका अमेरिकी भारतीय इंजिनियरच्या आपल्या वडिलोपार्जित गावात परत येण्याबद्दल आणि तेथील रहस्यमय घटनावर आधारित आहे. म्हणजे अशा तऱ्हेच्या ज्या समजुती आहेत त्यावर काही कलाकृती निर्माण झाल्या आहेत, कादंबऱ्या आहेत, कथा आहेत, कविता आहेत, नाटक आहेत.
तसाच हा चित्रपटसुद्धा आहे. या तथाकथित भूतांविषयी, या भूताविषयी अशी समजूत आहे की रानात एकट्याने गेलेल्या व्यक्तीला माध्यान्ही हे भूत चकवतं, म्हणजे दुपारी 12 वाजता ते चकवतं, तेव्हा तो प्रभावी असतो. त्यामुळे तिला आपल्या रस्त्याचा विसर पडतो आणि चकव्याच्या प्रभाव क्षेत्रात ती फिरत राहते. सूर्यास्तानंतर त्या व्यक्तीची सुटका होते असंही मानलं जातं. चकव्याच्या तावडीत सापडलेल्या व्यक्तीला तहान लागली व तिने पाणी मागितलं तर चकवा तिला विहिरीत नेऊन बुडवतो असं सुद्धा म्हणतात. चकवा लागणं या प्रकारावर मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास झाला आहे. त्यानुसार आपल्या मेंदूमध्ये काही गडबड होणं म्हणजे चकवा लागणं होय. एकाच ठिकाणी अनेक रस्ते लागत असल्यास प्रवासी संभ्रमात पडतो. अशावेळी त्याला योग्य मार्ग दाखवणारं कोणीही नसतं. त्यामुळे गोंधळात पडलेल्या व्यक्तीला चकवा लागलं असं म्हणतात. हे केवळ रात्रीच घडते असं नाही, तर दिवसाही हा अनुभव आपणास येऊ शकतो. रात्री प्रवास करणारे, उशिरा शेतातून परत येणारे किंवा जंगलातून जाणाऱ्यांना हा अनुभव येतो. चकवा हे तथाकथित भूत, तथाकथित म्हणजे ते नाहीच आहे या अर्थाने, ते प्रत्यक्ष दिसत नाही. अनेक भूतांचा भास होतो, भ्रम होतो, तसा काही चकव्याचा भास होत नाही. परंतु प्रकाशाचे विचित्र भास, आवाज किंवा विचित्र सावल्या यांच्यामुळे चकवा लागला किंवा चकव्याने नेलं असं म्हणतात. लोककथांमध्ये चकव्याने गोलगोल फिरवलं व रात्रभर चकवा लागलेली व्यक्ती भटकत राहिली आणि सकाळी तिला रस्ता सापडला अशी वर्णनं येतात. चकवा नावाचा एक पक्षीसुद्धा आहे. तो शेतात, नदीकाठी किंवा माळावर आढळतो. त्याचा आवाज डिडू, पिटियू किंवा चकवा चकवा असा वाटतो, म्हणून त्याला चकवा असं नाव दिलं गेलं. हा पक्षी जमिनीवर घरटं करून अंड घालतो. त्याच्या घरट्याजवळ कोणी गेलं तर तो माणसाला चकवण्यासाठी ओरडत, पंख पसरवत दूर नेऊन आपल्या अंड्यांचं संरक्षण करतो. त्यामुळे या पक्ष्याच्या वागण्यावरून चकवा हा शब्द फसविणे किंवा दिशाभूल होणे या अर्थाने ग्रामीण भागात रूढ झाला आहे. चकव्यासंबंधीच्या काही लोककथा सुद्धा प्रचलित आहेत. तर अशा या लोककथांमध्ये भूताचा प्रकार म्हणून चकव्याचं वर्णन येतं. वाट चुकवणं, मृगजळ दाखवणं, डोंगरावर फिरवणं हे या भूताचं वैशिष्ट्य म्हणून इथे सांगितलं जातं. माणूस गोंधळला की त्याची जी स्थिती होते त्यावरून या भूताची संकल्पना दृढ झाली असं यावरून स्पष्ट होतं. मन स्थिर झालं, भानावर आल्यानंतर मात्र त्याला योग्य मार्ग सापडतो. चकव्याच्या तावडीतून सुटण्यासाठी काही लोक पायातील चपला उलट्या करून चालतात किंवा खाली बसून देवाच्या नावाचा जप करत राहतात. त्यामुळे चकवा गोंधळून जातो व आपण त्यातून सुटतो अशी एक समजूत आहे. या समजुतीवर आधारित काही लोककथा आहेत.
अशा काही लोककथांचा परामर्श या ठिकाणी आपण घेऊ. एका रात्री शेतकऱ्याला शेतातून घरी येताना उशीर झाला. गाव अगदी जवळ असूनही त्याला मात्र ते दिसत नव्हतं. नेहमीची वाट असूनही तो परत परत एकाच जागी येत होता. थकून भागून शेवटी एका झाडाखाली बसला आणि रामनामाचा जप करू लागला. काही वेळानं तो भानावर आला तेव्हा त्याला दिसलं की आपलं गाव दोन पावलावर आहे. म्हणजे गावाजवळ तो आला होता, पण त्याला गाव दिसलं नाही, म्हणून त्याला असं वाटलं की आपल्याला चकव्यानी फसवलं. काही लोककथांमध्ये असं वर्णन आढळतं की चकवा लागलेल्या व्यक्तीला दूरवर तेलाच्या दिव्यासारखा प्रकाश दिसतो. त्याच्या दिशेने प्रवासी समजा जायला लागला की तो दिवा पुढे पुढे जात असतो. खूप वेळ चालत जाऊनही त्याला तो दिवा मिळत नाही, उलट त्याला तो जंगलाकडे नेत राहतो. अशा स्थितीला चकव्याचा खेळ म्हणून संबोधलं जातं. एका लोककथेनुसार एका गावात लग्नासाठी लोक निघाले होते. वाट माहीत असूनही ते चुकीच्या वाटेने जात होते. रात्रभर फिरून शेवटी ते थकले व एकाच जागी बसले. तेव्हा एका वृद्ध गृहस्थाने त्यांना सांगितलं की आपण देवाचं नाव घेऊ. सकाळ झाल्यावर त्यांना कळलं की ते गावाच्या बाजूलाच होते. चकव्याने सर्वांनाच फसवलं अशी त्यांची समजूत होते. आता यापूर्वी आपण पाहिलं की एकट्या व्यक्तीला अशा तऱ्हेने चकवा भुलवतो, पण इथे वराडच आहे, लग्नाचं वराडच आहे, त्यांनाच फसवलं. अर्थात ही लोककथा आहे, ही खरी असेलच असं नाही. चकव्याच्या तावडीतून सुटण्यासाठी काही पारंपरिक उपाय सांगण्यात येतात. त्यानुसार रामराम, हनुमान, कालीमाऊली की आपल्या गावदेवतेचं स्मरण करीत राहिलं पाहिजे. चकवा लागल्यावर जमिनीची थोडी माती उचलून डोक्यावर टाकावी. आपल्या आराध्य देवतेला माझा योग्य मार्ग मला दाखव अशी प्रार्थना करावी. हनुमान चालिसा म्हणावा किंवा ओम हम हनुमते नमः हा मंत्र म्हणावा. हनुमान हा भूत पिशाच या भक्ती शक्तीपासून आपणास दूर ठेवतो अशी श्रद्धा यामागे आहे. हनुमान चालिसामध्ये एक असं वचन आहे, भूत पिशाच निकट नाही आवे, म्हणजे महावीर जब नाम सुनावे. जेव्हा आपण महावीराचं नाव ऐकतो, म्हणजे हनुमानाचं नाव ऐकतो, तेव्हा भूत पिशाच पळून जातात अशी समजूत असल्यामुळे या ठिकाणी हनुमान चालिसा किंवा हनुमानाच्या मंत्राचं महत्त्व सांगितलं जातं. ग्रामीण भागात चकव्याच्या ओव्या काही महिला म्हणतात. चकवा चकवा दूर जा, वाट दाखव खरी जा, ही ओवी म्हटल्यावर चकवा सुटतो अशी समजूत आहे. आपल्याजवळचं थोडं पाणी जमिनीवर शिंपडलं की भूमातेच्या कृपेनेही चकवा सुटतो असं म्हणतात. या सर्व समजुती अंधश्रद्धेवर आधारित आहे, त्यांना श्रद्धेचं रूप दिलं गेलं आहे. आता इथे श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे दोन शब्द वापरले आहेत.
श्रद्धा हा या शब्दाचा अर्थ होतो विश्वास. श्रत हा संस्कृत शब्द आहे आणि धा म्हणजे स्थिर, हाही संस्कृत शब्द आहे. म्हणजे स्थिर झालेला विश्वास म्हणजे जो पक्का झाला आहे, त्यात कोणत्याही प्रकारचा बदल करण्याची शक्यता नाही आहे. अशा प्रकारच्या विश्वासाला श्रद्धा असं म्हणतात. अर्थातच बदल करायला वाव नाही किंवा बदल करायची इच्छा नाही किंवा तशा प्रकारची संकेत आहे की बदल करायचाच नसतो असं असेल तर ती अंधश्रद्धाच असते. श्रद्धा ही मुळात अंधच असते. श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे दोन शब्द आपण आपल्या सोयीसाठी वापरले आहे. ईश्वरावरची श्रद्धा आणि भूतावरची अंधश्रद्धा. आणि भूत ही जी संकल्पना आहे ती भीतीच्या भावनेवर आधारित आहे. पण भूत नावाचे लोकसुद्धा होते, पिशाच्य नावाचे लोकसुद्धा होते. आपणच भूत आहोत. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात, जी जी माणसं आपल्याला अवतीभोवती भेटतात, प्राणी मात्र मिळतात, सर्व प्राणीमात्रांसाठी आपण सारखी भावना ठेवली पाहिजे, प्रेम भावना ठेवली पाहिजे. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, म्हणजे ह्या प्राणीमात्रामध्ये परस्परात मैत्रीची भावना असावी असं जेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तेव्हा भूत शब्दाचा अर्थ भीतीदायक असा होत नाही. दया तिचे नाव भूताचे पालन आणि निर्दालन कंटकांचे. म्हणजे दया कशाला म्हणतात? प्राणी मात्र या अर्थाने भूत शब्द वापरला. भूताचे पालन, त्यांचं पालन करणं आणि जे वाईट आहे आणि निर्दारण कंटकाचे, जे काटे आहे आपल्या रस्त्यावरचे, आपल्याला त्रास देणारे, बोचणारे, दिशाहीन करणारे, त्यांना नाहीसं करणं हे खऱ्या अर्थाने आपलं कार्य आहे. आणि निर्धारण कंटकाचे याला दया म्हणतात असं तुकोबारायांनी सांगितलं आहे. अशा तऱ्हेने भूत शब्दाचाही अर्थ आपण विकृत करून टाकला, पिशाच्य शब्दाचाही अर्थ विकृत करून टाकला. पिशाच्य शब्दाचा अर्थ मांस खाणारे असा होतो. श्रावण महिना संपलाय, आता मांस खायला हरकत नाही. जे मांस खातील ते कोण? पिशाच्य. पण चकवा हीही कल्पना आहे, पिशाच्याबद्दलची ही कल्पना आहे, यावर आपण विश्वास ठेवता कामा नाही. धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.